नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांना SMS आलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे? तर तुम्हाला SMS कशा प्रकारे आलेला असेल ते तुम्हाला दाखवणार आहे, जे की स्क्रीनवरती तुम्हाला इथे दिसत असेल तुम्हाला, जे की आपण इथं स्क्रीन शो केलेली आहे. तर तुमचा जो काही फॉर्म आहे जो तुम्ही भरलेला आहे तर त्यामध्ये 2024 रब्बीचा जो की आता पीक विम्याचे भरपूर शेतकऱ्यांना SMS सुटलेले आहेत, जे की फॉर्म इथं त्यांचे त्रुटीमध्ये आलेले आहेत. तर का त्रुटीमध्ये आलेले आहेत तर त्यांना आता पुन्हा डॉक्युमेंट्स इथं अपलोड करावे लागणार आहे, जे की तुम्हाला पोर्टलमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर तुम्ही CSCच्या मार्फत जर भरलेला असेल तर CSC ID टाकून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिअपलोडसाठी तर जे की ॲप्लिकेशनमध्ये पेडच्या खालीच एक ऑप्शन दिसेल तुम्हाला, त्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते डॉक्युमेंट्स इथं अपलोडिंगला आले का. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला अपलोडिंगला आले असेल तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा बँकेचा पासबुक 7/12 जे तुम्हाला इथं अपलोड करावे लागणार आहे, जे की तुम्हाला SMS जर आलेला नसेल तर काही कारणास्तव तुम्ही जे लॉग इन करून चेक करून घ्या, किंवा तुम्ही स्वतः जर पीक विमा भरलेला असेल जे की पोर्टलवर जाऊन भरलेला असेल तर तुम्ही पोर्टलवरती जाऊन लॉग इन करून चेक करून घ्या की तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे तिथं पुन्हा अपलोडिंगला जर आलेलं असेल तर तुम्हाला पुन्हा डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. तर ज्या कोणाचे फॉर्म जे काही इथं रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही जर तुम्हाला जर SMS आलेला असेल नसेल सुद्धा आलेला तरी तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट किंवा त्रुटीमध्ये आला का. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा का मिळालेला नाही. जर मिळालेला नसेल तर तक्रार करून कशा प्रकारे तुम्ही राहिलेला पीक विमा मिळवू शकता. सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये खरीप असो रब्बी असो राहिलेला पीक विमा कशा प्रकारे मिळवायचा आहे, जेणेकरून तक्रार केल्यानंतर तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. 1.75 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी बरेच जिल्ह्यांमधील बरेच तालुक्यांमधील भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, त्यामुळे पीक विमा पाठवण्यास इथं अडचण निर्माण होत आहे. तर वारंवार जे की शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक करून घ्या, किंवा या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.